नमस्कार मित्रांनो, राजकीय विरोधकांना ह्यापुढे गुलाल नाहीच, हिशोब चुकता करणार. गुट्टे विटेकरांच्या घोषणेने राजकीय वातावरण तापणार. गंगाखेड विधानसभा निवडणुकीत आमच्यावर खालच्या पातळीवर टीका झाली, आम्ही ती संयमाने पचवली, मात्र नेत्यावरची टीका सहन करणार नाही. तसे करणाऱ्यांचा राजकीय हिशोब येत्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत करून ज्यांनी त्रास दिला त्यांना विजयी गुलाल कुठल्याच परिस्थितीत लागू देणार नाहीत, अशा शब्दात आमदार राजेश विटेकर व आमदार रत्नाकर गुट्टे यांनी विरोधकांचा समाचार घेतला. आमदार गुट्टे म्हणाले, माझ्यावर बिनबुडाचे आरोप करून माझ्या कुटुंब कार्यकर्त्यावर खालच्या भाषेत टीका करून विरोधकांनी तोंडसुख घेतले. माझ्या विरोधात महायुती पदाधिकारी कार्यकर्त्यांनी शहरी प्रचार केला, त्याचा हिशोब येत्या स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत केल्याशिवाय गप्प बसणार नसल्याचे गुट्टे म्हणाले. तर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार
कोणालाही आम्हाला काही म्हणा, पण अजित दादाबद्दल जर कोणी एखादा अपशब्द काढत असेल तर त्याचे कपडे मी काढल्याशिवाय राहणार नाही, या ठिकाणी मी तुम्हाला जाहीर या ठिकाणी सांगतो. नेत्यांना बोलायचं नाही, आम्हाला बोला, आम्ही सहन करू.
केंद्रे यांना आमदार विटेकरांनी लगावला. तर अमिताभ बच्चन यांच्या एका चित्रपटाची उपाधीही दिली. जे काहीच करीत नाहीत ते दोन विधानसभा, एकदा लोकसभा निवडून येतात. तुम्ही त्यांना जॉब विचारा, नाहीतर कोट्यवधीची कामे करणाऱ्यांना हिशोब मागता, असे नाव न घेता खासदार संजय जाधव यांच्यावर बरसले. मित्र हो, आमचा व्हिडिओ कसा वाटला? आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर निश्चितच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. नमस्कार.